नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातनं प्रियंका मी जोडीने व्हिडिओ बनवतोय, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही, तर आवर्जून घेतलंय. तर वाद एक होता की बाबा आईने इथं येऊन राहावं एक दोन तीन दिवस, खाली दोन तीन दिवस राहावं असं होतं. त्याबद्दल कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि आई स्पष्ट काय म्हणली आम्हाला ती तुम्हाला सांगायचं मला, म्हणून काय गोष्टीचा आम्ही पण निर्णय घेतल्यात आता ती तुम्हाला सांगायच्यात. चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला समजा मी अपडेट देत असतोय. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बाबा दाजी आले, आपा आलते, वडील ताई आलते, हिने आईची तक्रार त्यांच्याकडे केली की बाबा काय काय कमेंट असे आलेत की मित्रांनो की बाबा सासू नको म्हणून लो सुनाला त्रास असतो या, आणि हिला सासू नाही म्हणून त्रास आहे, सासू पाहिजेत म्हणून ही तळमळ करते. आईने इथं यावं राहावं आणि सा म्हणजे माझ्या आईने, आणि हिला वाटतं की माझी सासू यावं इथं राहावं खावावं पिवावं माझ्या संग हसून खेळून राहावं, म्हणजे अशा गोष्टी तिला आशा आहे की एकटं एकटं वाटतं. म्हणून आमची इच्छा होती की आईने इकडे यावं, पण आई काय स्पष्ट म्हणली ती तुम्हाला सांगतो मी. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, काल मी बोललो होतो की आता समोर समोर घेतलं, दाजीला घेतलं, ताईला घेतलं, आईला घेतलं, हे प्रियंकाला घेतलं आणि फक्त आई नव्हती त्यामध्ये. तर आईचा ही ब्लॉग स्पेशल येणार होता ह्या दोघींचा. आईचा निर्णय काय हे नंतर मी तुम्हाला सांगणार होतो. तर एवढं होतं की बाबा प्रियंकाला ताई दाजी आपाने समजून सांगितलं आणि काय गोष्टी पण बोलल्या. मी तुम्हाला काल ती शेअर पण केलं, तुम्ही तो व्हिडिओ पण बघितला. आजचा व्हिडिओची समधी वाट बघत होते की बाबा आईचा आणि म्हणजे सासूचा सुनाचा फायनल निर्णय काय झाला, आई कुठं राहायचं म्हणती, सासूबाई कुठं राहायचं, पूजाकडं का हिच्याकडं. तर त्या बाबतीत तर मग आम्ही काल आईला कॉल केला होता. तर आईला म्हणलं आई आई प्रत्येक व्हिडिओ बघत असती. तर आई म्हणलं प्रियंका वाट बघते तुझी, तू ये, आणि मी पण वाट बघतो ये म्हणलं. तू म्हणले काय करू येऊन, थांबाळा
थांब बरं. आता तिथं काय
म्हणलं काय करते म्हणजे तिथं जी करते तीच तिथं कर म्हणलं, तिथं काय करते तू, काय करते म्हणले, इथं काय पि पिऊला घेऊन बसले म्हणले बाबा काय करते,
बरं.
मग कशाला बोलवतं मला, मग कशाला बोलावं का नाही म्हणलं, तू व्हिडिओ बघितला नाही. प्रियंका म्हणते की बाबा आत्याने हे ते मला काही म्हणलं तू <clears throat> पोरीला एखादा तरी तू आंघोळ घाल हे लेकराला म्हणलं चुळ मळून तुझ्या हातून म्हणलं, हे बघितलं जरा घाल म्हणलं, जरा शिरा फिरा मोकळा होता, हिला जमतंय होय का मला जमतंय हा म्हणले <clears throat> घातली आता ती काय बारकी होय तेव्हा, अरे बारकी नाही मग काय बारकीच आहे का अजून पण हा. तर तुम्हाला सांगतो असं झालं, डोकं दुखायला लागलंय, सर्दी बरसान ही पिव डुग्यामा पण आजारी होता काल, दवाखान्यात घेऊन नेऊन आणलाय, तेव्हा बरं वाटायला लागलं तिला, तिला पण डोळं हे लाल झालं. आणि ह्यातून एक एवढं कळलं की बाबा आईचं म्हणणं आहे की मी तिकडं काय येऊ. मग बोलत बोलत तिचं माझं थोडं हे झालं की म्हणलं काय कर, बरं ठीक आहे तुझी इच्छा नाही ना यायची, नको येऊ म्हणलं, काय क हरकत नाही. अरे म्हणली येत नाही होय म्हणली, मी गेल्या आठवड्यात आलती, मनाला वाटलं की ती मला काय दोघं सारखं, अगं सारखं नाही म्हणलं, तू तुझं करायला लागली म्हणलं, असं असतं का म्हणलं, तू काय कर म्हणलं <clears throat> नको येऊ म्हणलं, काय गरज नाही म्हणलं. तुला जर वाटत असेल की बाबा आम्ही दमदाटी करतोय किंवा टॉर्चर करतोय किंवा इथंच येऊन राहावं, अशा काय गोष्टी तुला वाटत असतात नेटाने, नेट नाही, जबरदस्ती नाही, <clears throat> रुसवा नाही, काय नाही मित्रांनो, ही प्रेम आहे, प्रेमापोटीच ये म्हणतो, इथं इथं राहा, पोरांना घे, प्रियंकाला बरं वाटेल, मी कुठं जातोय येतोय, अशा गोष्टीत. तर आईने स्पष्ट सांगितलं की बाबा मला तुझ्यापाशी पण राहायचं नाही आणि पांडूपाशी पण राहायचं नाही, माझं मी त्यांना घेते आणि गावाकडे जाते. ही बोलण्याची भाषा झाली का मला सांगा, काय करावं जर? मग ह्याचा अर्थ की आपण बोलल्याला कुठंतरी कोणाला तरी राग येतोय, आपलं बोलणं पटा नाही, हे समजून घेतलं मी काल. मग मित्रांनो ठीक आहे म्हणलं, तुला काय गावाकडे जायची गरज नाही, राह तुला तिथंच राहायचं तर तुला वाटण तवा ये येतं. म्हणलं तूच मला तुझं करतोय, तोच असं केलं तसं केलं, लय बरेच गोष्टी काढल्या माझ्या उकरून आईने. म्हणजे तो न तुला काय इथनं घरातनं जा म्हणलं होतं का कोण, तूच गेला निघून. मग म्या म्या दोन घरं केली का, एका घरात दोन घरं मी केलेत का, तुलाच राव वाटलं नाही, तूच निघून गेला. म्हणलं सरळ सरळ तू माझ्या आरोप करते, तू सांग की म्हणलं की मग मीच घरं दोन केली का, मलाच कंड होता, मीच वेगळं राहिलोय. काय गोष्टी मला पटत नव्हत्या, काय गोष्टी जुळत नव्हत्या. बरेच लोक म्हणत होते भावाच्या जीवा बसून खातोय, हे काय करतोय, पांडव जीवाला किती ताप आहे, स्वतः लेकरं सांभाळून ह्याची तीन लेकरं सांभाळा, ह्याच्या बायकोला सांभाळायची, हे नको ना. त्यांना काय माहीत होतं की मी किती कष्ट करतोय, मी पण कुठंतरी पडद्याच्या मागं हिरो होतो, तुम्हाला फक्त हीच दिसतोय ना, काहीतरी म्हणजे होतं, पण प्रत्येकाला सांगा सांगाय सफाई द्यायला माझ्याकडे वेळ नव्हता. म्हणून मी काय म्हणलं, आज ना उद्या आपल्याला वेगळं राहायचंच आहे. आणि भाऊभावाचं कुठं शेवटपर्यंत गेलं, आणि बायकांचं तरी लेकरं मोठं झाले तर भाऊभावानी जुळून घेतलं तरी बायकांमुळं फुटतं, बायकांनी जुळून घेतलं लेकरांमुळं फुटतं, कुठं ना कुठं तर अडथळा येतो. आणि तुम्हाला सांगतो आज ना उद्या वेगळं होण्यापेक्षा आपलं लहान वयात लहान लेकरं आहे तोपर्यंत मोठी जबाबदारी पडली, परपंच पण काय असतं ते कळावं. जाऊ द्या म्हणलं, लांब ना आपले गुढे राहू द्या नको आहे, त्यासाठी मी झालो म्हणलं आहे. आणि
अहो, कालच कमेंट आली मी घर फोडलं म्हणून.
हसले असेल तुम्ही.
मग अशा काही गोष्टी असतात. ही जर मध्ये बड्डे केला
त्यांना तर काय माहित पण नसतं कोणामुळे घर फुटलंय कशामुळे, उगा काय पण बोलतात तोंडाला येते.
बाबा, मध्ये प्रियंका रुसली होती बड्डेसाठी, म्हणजे ती मीच रुसलो होतो की माझ्या बायकोचं मला वाटत नाही माझ्या बायकोचे हौस हो, तिचा पण चांगला बड्डे हो, चार माणसं येत, तिला पण काहीतरी गिफ्ट घ्यावं. ती समधी येतो येतो म्हणली बड्डेला तिच्या, आणि मी तिथं केक घेऊन सासरवाड्यात गेलो. डुग्या मा वारकूस होता, जन्मला होता, तिथं गेलो आणि वाट बघत बसलो येड्यावनी समजे बारा अकरा वाजले. सरळ सांगा ना तुम्हाला यायचं नाही लाका, माझं मी कधीच बड्डे करू, सासू सासरं माझ्या वैतागलं, मेवना थांबला होता. मग माझं मी काय म्हणलं, मी तोंडावर पडलो ना तिथं, मी म्हणलं की बाबा सासूबाई आमचं काय कोण येत नाही, करा बड्डे. आणि परत कॉल केला तर ती म्हणला उशीर झाला. आणि ताईला म्हणलं तू का नाही आली, ताई म्हणली पांडूस आला नाही, त्याच्या चार चाकी येणार होतो आणि आता रातचा अकराला त्याने कॅन्सल केला, आम्ही कुठं मोटरसायकल गाडी. अहो समजा तुम्हाला सांगतो वैतागलो, मागचं काय विषय नको काढाय. त्यामुळं तुम्हाला सांगतो मी प्रियंकाचा माझ्या बायकोचा परत बड्डे केला आणि समध्यांनी रुसवा जाण्यासाठी ताईने पांडवनी समध्यांनी मिळून मोठा बड्डे केला हिचा, भारी वाटलं. आमदार लावून आले केलं, ती म्हणत होता मला की नाही आता आमदार लावून बोलवतो तुझ्या बायकोचा बड्डे करतो. आमदार कशाला म्हणलं, अरे तूच माझ्यासाठी आमदार आणि नरेंद्र मोदी पण तूच म्हणलं, तूच हजर राहा, मग तू तोंडा पाड नको. अशा गोष्टी झाल्या त्या. मग तेव्हापासून हे म्हणते, मग ती भांडणं त्याचं तिला कमेंट येतात की बाबा तोच घर फोडलं. मग तेव्हापासून थोडं फिसकटत चाललंय. बायकोसाठी लेकरासाठी कोणी पण कुठला पण नवरा भांडणार हक्काने, आणि तुमच्यासाठी पण मी जगासंग भांडणार असा आहे मी, मला समधी सारखी ती. पण आईने जी आता ही दोन चार दिवसात असं वागणं बोलणं मला काही पटले नाही. मग माझी आई वडील आहे, पण जिथं चुकतो ते चूक दाखवले पाहिजे. तर मी पण एक मोठा निर्णय घेतला मित्रांनो. हिला म्हणलं आजपासून आईला काय बोलू नको, जेव्हा तिला वाटेल ना की बाबा यावं त्या टायमिंगला तिला येऊ दे, <clears throat> जेव्हा नाही यायचं नाही येऊ दे, आलं चहा पाणी कर, सेवा कर, जाताना सुद्धा म्हणू नको की थांबा, तिची इच्छा असेल तर थांबा. सरळ सरळ मला मित्रांनो अशी म्हणते की बाबा तुझ्यापाशी पण नाही राहायचं आणि पांडूपाशी पण, माझं मी गावाकडे जाते, तू गावाकडे नको जाऊ, मी जातो गावाकडे, भाऊ कशी येत नाही ती. आणि आता मी तुम्हाला सांगतो खरंच गावाकडे चाललोय, बघ बघ कशी नाही इलाजाने येते बघा. काल का दिवसभर येड्यानं वाट बघत बसलो तरी आली नाही, येऊन तर जाते इथले इथं नाही त्या टायमिंगला येशील. ब्लॉग बनवायचा होता, लोकांना सांगायचं होतं की बाबा आईचं आणि प्रियंका सासू सुनाचं काय बोलणं झालंय, आमचं काय नव्हतं. तू तिथनंच लाका म्हणायला लागले की असं झालं आणि तसं झालं, काय करू तिथे येऊन, मी गावाकडे जाते. कशाला तू गावाकडे जाते प्रियंका, जर माझी काय कर तू एक शर्ट पॅन्ट ते बनेल वगैरे, ती मोबाईल चार्जर हे दे, मी गावाकडे जातो.
आम्ही काय करू तुम्ही गेल्यावर?
नाही नाही ते मनाने येते ना, मी घेत आहे मनाने येते, येऊन राहते. मग कशी मध्ये
मी एका दोन दिवसासाठी का तिकडं जाऊन काय करणार आहे तुम्ही?
मी गेलो तर तिला किती काळजी बघू दे की किती येऊन लेकरांपाशी राहते काय. हा नाही ते म्हणते ना मी जाऊन तिथं राहते, तुझ्या अगोदर मी जातो ना आज तिथं राहतो.
येते नच गे तुम्ही नसल्यावर.
आणि आता ताईकडे पण जातो, ताईला पण सांगतो तू काय म्हणली ती, माझी चुकी दिसते ना समजायला. चल हे कर, घे माझे कपडे, चल. काय
आम्हाला पण घेऊन चला मग, राहू द्या शाळा पण.
टाकला मोबाईल? अरे तू काय माणूस आहे, भिताड आहे काय, चार वेळा टाकतोय लाग त्या देवानात मोबाईल टाकतोय भिताड.
दुर्गाने टाकलाय. त्याने नाही टाकला, दुर्गाने टाकलाय, दुर्गाने टाकलाय, त्याने नाही टाकला.
ए का टाकलं तिथं मोबाईल?
तिला सवय आहे, तिथं उभा करते आणि बघत बसते.
आ लाडाला येऊ नको.
पप्पाला ना तुम्ही चालला, मी किती रडते म्हणा माग माहितीये का, लगेच माग पप्पा पप्पा करते. आम्हाला घेऊन चला म्हणा.
काय नाही, आत्या आहेत, आजी आहे, आजी तुम्हाला आता माग आजी येते मनाने कशी. मी गेलो ना इथं येऊन नाही आईचा कॉल आला ना, तू गावाकडनं लवकर ये, मी आले इथं, तुझं काय म्हणणं आहे ते बघ. हा लका नको येऊ तू, पण लका माणूस बोलायला पण ये नाही. तू सरळ मला म्हणते की आता असलं आडवं बोलणं म्हणजे काय, तुला रागच येतोय ना माझा की मी तुझ्याकडे राहत नाही तिकडं मी गावाकडे जाते म्हणजे. र राधा शाळेत गेले ना?
गेली ये ना आता.
बरं ठीक आहे, ये ना, माझे कपडे घे, चल मला गावाकडे जाऊ दे.
हो ग बसा गावाकडचं
ग बसा नाही, तू घे कपडे. मित्रांनो सकाळ उद्याचा ब्लॉग आहे ना तुम्हाला सांगतो, डायरेक्ट माझा गावाकडला ब्लॉग येणार. असं मा म्हणजे कसं आहे, काळ्या दगडाच्या रेषे, एकदा शब्द बोला की बोला, निघाला की निघाला, गावाकडे जाणार राहणार. जोपर्यंत आईचा कॉल येत नाही, जोपर्यंत म्हणत नाही तर ये नाही, पण मला आता वाटूनच घ्यायचंय काय पण म्हणा. आई वडिलांच्या वाटण्या लोक जमिनीसाठी वाटण्या घालतात ना, पट्ट्या तुम्हाला सांगतो माझी बायकोन मी आई वडिलांसाठी वाटणे. चला कोण कोणाकडे राहते एकदाच फिक्स ठरवून घ्या, पुन्हा कोणच कोणा बळजबरी करणार नाही. चल दाजीला पण जाऊन हीच वाक्य सांगतो आणि तिकडं चुलत भावाला ह्यांना समजायला घेतो हीच वाक्य की बाबा आई वडिलांची वाटणी पाहिजे,
काय बोलतो, वाटणं कशा करायचं त्याच्यात तुम्हाला बोला काय ते हसा का रडा ते कळत.
जमीन नको, दोघं पण माझ्याकडे पाहिजे, ती दोघं पण पाहिजेत माझ्याकडे. मी खंबीर आहे सांभाळा, सोन्याचा घास घालतो. आई पण पाहिजेत आणि आपा पण पाहिजेत, दोघं पाहिजेत. नाही तर दिवस तरी वाटून दे, मला काही सांगायचं नाही. नाही तर मी तरी इथं राहत नाही बारामतीत, मी चालू कुठं तरी राहील आणि जाणारच आहे, तीन महिन्यांनी जाणार, निदान तीन महिने तरी राहा माझ्यापाशी. आणि दुसरी गोष्ट, आता मी गावाकडे जातोय, माझं पण हे आंदोलन उपोषण जरांगे पाटला कसं मराठा आरक्षणासाठी तसं माझं, मी निघालोय आता तुम्हाला सांगतो पिशवी घेऊन, जोपर्यंत ह्यांचा कॉल येत नाही तोपर्यंत मी अमर उपोषण.
आईवडिलांना सांभाळण्यासाठी. तर चला, माझा प्रवास कसा होतोय बारामती ते माझा करमाळा, तर बघा कुठं कुठं थांबतोय, कुठं जेवतोय
एका तासातच जाता गाडीवर.
आणि कोणाकोणापाशी तक्रारी करतोय आईवडिलांच्या आणि कशी वाटणी करून घेतोय, कोण माझ्याकडे येतंय, हे तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा.
प्रवास म्हणा.
उद्याच्या ब्लॉगमध्ये मजा बघा. मी गावाकडं ताईपाशी जाऊन काय बोलतोय, भावापाशी जाऊन काय बोलतोय, काय पण म्हणू दे, लोकांना काय बाप देवळाने सोडून येतात, कटाळ येतो.
अहो येडं म्हणतात तुम्हाला नाव ठेवता असं काय पण म्हण. हा.
मला आई बाप पाहिजेत म्हातारपर्यंत. मला काय माहीत नाही बाकीचं. बायकोला पण तुला पाहिजेत का नाही, पाहिजेत का नाही,
अहो मी कुठं नाही म्हणते मग.
मग माया मागं लावतो ना किरकिर आईवडिलांसाठी. चला तर माझं हे आंदोलन कसं होतंय ते बघा. चला मी चाललो अमर उपोषण.
माघारी कधी येणार सांगा.
आई बाप आल्याशिवाय येत नाही मी आता.
आम्ही तरी लेकरांची शाळा आहे, राधूची माहिती ना.
ती तुला पैसे पाणी देऊन जातो, मला फक्त कॉल करायचा अजून लागलं की समजा घरात आहे,
हम्म. तुम्हाला काय आता आले हो की निघता आम्हाला ठेवून.
काय सुद्धा सांगू नको. ती ही बघ बसवाल्याचं ह्याचं त्याचं समजा पैसे दिलेले मी, किराणा फिराणा भरपूर आहे घरामध्ये,
दोन तीन दिवसाला येडं घालत बसतात. हे दुखतंय ह्याचं कळतंय का तुम्हाला काय?
ते औषध गोळ्या दिलेल्या, पैसा दिलेला आहे, ती आहे ना आपण येते मला सांग नको आता.
ते माहिती ना पप्पा पप्पा करते. सांग माहिती ना पप्पा पप्पा करते उठलं की कुठं बाहेर गेले.
व्हिडिओ कॉल करायचा मला काय.
ए दुर्गा पप्पा चालला.
चाललो मित्रांनो, माझा पुढचा ब्लॉग बघा आता मी काय करतोय ते. बस झालं आता, चला बाय.